जय नरहरी. सोनार समाज भूषण सुवर्ण कन्या कवयित्री सुनीता कपाळे ओहळकर यांना लोकसाहित्यिक पुरस्कार. सर्व स्तरातून अभिनंदन व शुभेच्छांचा होतोय वर्षाव. राष्ट्रसेवा परिषद आणि मराठबोली या संस्थेच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने राज्यस्तरीय विविध पुरस्कार वितरण समारंभ नुकताच संपन्न झाला. विविध पुरस्कारात कवयित्री सुनीता कपाळे ओहळकर यांना लोकसाहित्यिक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होऊन अनेकांनी अभिनंदन व शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर येथील महात्मा गांधी मिशन विद्यापीठाच्या विद्यार्थिनी सुनीता गोविंदराव कपाळे ओहळकर यांना पुणे येथे मराठमोळी पुणे या संस्थेच्या वतीने लोकसाहित्यिक पुरस्कार या समारंभाच्या अध्यक्षा व राष्ट्रसेवा परिषद पुणेच्या अध्यक्षा सौ तेजस्वी आमले यांच्या हस्ते हा सन्मान देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख मान्यवर प्राचार्य भाऊसाहेब मगर, शिवाजी भापकर, साहेबराव पवळे, सौ प्रिया खैरे पाटील, युवराज गरुड यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. या समारंभाच्या आयोजनात संस्थापक व मार्गदर्शक परमेश्वर उमरदंड यांनी मोलाचा सहभाग घेऊन सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन सचिन कुरकुटे यांनी सांभाळले. संत ज्ञानेश्वर सभागृह, मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज, डेक्कन, पुणे येथे आयोजित केलेल्या या कार्यक्रमास प्रामुख्याने पुणे वैश्य स्वर्णकार समाजाच्या वतीने पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते श्याम पावटेकर व प्रसिद्ध पत्रकार आत्माराम ढेकळे यांची सुद्धा उपस्थिती होती. कवयित्री सुनीता कपाळे यांचे कौतुक करून अभिनंदन केले व त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. त्यावेळी पुरस्कार्थी सौ कपाळे भारावून गेल्या व त्यांनी आपली महत्त्वपूर्ण आवर्जून उपस्थिती हाच माझा पुरस्कार आहे, असे समाधानकारक शब्दसुमनाने आपल्या भावना व्यक्त केल्या. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, पुणे, नाशिक, अकोला, नाशिक आदी भागातील समाजातून अनेकांनी विविध समूहाच्या माध्यमातून व प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांचे अभिनंदन व शुभेच्छा व्यक्त केल्या. अशी माहिती स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला आत्माराम ढेकळे, पुणे यांनी दिली. धन्यवाद. जय नरहरी.